कमिशन वाढवा, तांत्रिक अडचणी दूर करा यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी देशभरातील रेशन दुकानदारांनी सोमवारपासून बेमुदत संप पुकारला आहे. धुळे जिल्ह्यातील रेशन दुकानदार देखील सहभागी झाले आहेत. रेशन दुकानदारांनी सोमवारी धुळे तहसील कार्यालयाबाहेर निदर्शने करून तहसीलदारांना निवेदन दिले. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाच्या नेतृत्वाखाली हा संप सुरू आहे. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष भाईदास पाटील, तालुका अध्यक्ष विलास चौधरी, आर. आर. पाटील, राजू टेलर, प्रवीण खैरनार आदींसह रेशन दुकानदार मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. रेशन दुकानदारांना तुटपुंजे कमिशन दिले जाते, त्यावर कुटुंबाची गुजराण करताना रेशन दुकानदार मेटाकुटीला आला आहे. त्यामुळे शाश्वत उत्पन्नाच्या हमीशिवाय पर्याय नाही. तसेच पॉस मशीनवर सर्व्हर तांत्रिक अडचणींमुळे दुकानदाराला जगणे मुश्किल झाले आहे. या सर्व बाबींविरुद्धचा लढा हा आंदोलनाने सुरू झाला असून यापूर्वी केरोसिन व्यवसाय संपुष्टात आणून 55,000 कुटुंब रस्त्यावर आलीत. त्याची कुठलीही दखल शासनाने घेतली नाही. आपण एकत्र नसल्यामुळे काहीही करू शकलो नाही, मात्र ती वेळ पुन्हा येऊ नये यासाठी सर्व रेशन दुकानदारांनी संघटित व्हावे असे आवाहनही यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले. या आहेत प्रमुख मागण्या. राज्य आणि केंद्र सरकार यांच्या जबाबदारीनुसार फेब्रुवारी 2020 मध्ये लागू असलेला विश्व खाद्य कार्यक्रम रिपोर्टनुसार लागू करण्यात यावा. नेटवर्क सर्व्हर डाऊन असणे, बोटांची जुळवणी किंवा ठस्से मशीनवर न जुळणे, त्यामुळे ग्राहकांमध्ये मोठा गैरसमज होतो. म्हणून केंद्र आणि राज्य शासन यांनी 16 डिसेंबर 2020च्या राज्यसभेत चर्चाअंती विषयान्वये पर्यायी व्यवस्था निश्चित करण्यात यावी. धान्य वाटपाचे कमिशन तुटपुंजे असल्याने तेही वेळेवर मिळत नसल्याने इतर राज्यात उदाहरणार्थ गुजरात, छत्तीसगड यासह अन्य राज्यातील ज्या दुकानदारांना मिळते त्यानुसार महाराष्ट्र राज्यात व धुळे जिल्ह्यात मानधन तत्वावर सुरू करण्यात यावे. धान्य वाहतूक वेळी उचलठेव करताना धान्याची नासाडी होते, त्यानुसार दुकानावर धान्य पुरेपूर येणे गरजेचे आहे व तेही दुकानदारांना द्वारपोच मोजून मिळावे. राज्य शासनाने वधवा कमिटी, वधवा आयोगानुसार दुकानदारांना शहरी भागात 50,000 व ग्रामीण भागात 30,000 मासिक तत्वावर मानधन करण्यात यावे. कोरोना काळात मयत झालेले परवानाधारकांच्या वारसांना राज्य शासनाने सुनिश्चित केलेली आर्थिक मदत मिळावी अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
रेशन संघटनेच्या वतीने नवीन वर्षाच्या जनतेला व ग्राहकांना व दुकानदारांना व पत्रकारांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. 1 जानेवारीपासून जो संप पुकारलेला आहे हा रेशन दुकानदारांचा हितासाठी नसून हा जनतेच्या व ग्राहकांच्या सेवेसाठी ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या संदर्भात आम्ही वारंवार जवळजवळ 2012पासून अन्न सुरक्षा कायदा लागू झाला त्या दिवसापासून तर आजपर्यंत विविध प्रकारच्या मागण्या आम्ही शासनाकडे मागितल्या, ग्राहकांच्या संदर्भात असेल, दुकानदारांच्या अडचणी संदर्भात असेल, पण दुकान शासनाने आज पाहतो कुठलाही आम्हाला लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात आश्वासन दिलं नाही व आजपर्यंत एकही आश्वासनाची पूर्तता केली नाही. वधवा कमिटीने जवळजवळ 25 वर्षापूर्वी निर्णय दिलेला आहे की शासनाला 30,000 रुपये ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये 50,000 रुपये मानधन दिलं पाहिजे. हा कुठल्या एका व्यक्तीचा किंवा एखाद्या पत्रकाराचा किंवा एखाद्या नेत्याचा आश्वासन नसून हा वधवा कमिटी शासनानेच तयार केली होती. त्या वधवा कमिटीनेच हा निर्णय दिलेला आहे. पण वधवा कमिटीच्या रिपोर्टमध्ये शासन दुकानदार हा गैरप्रकारचा वागणूक करतो व ग्राहकांना वागणूक देतो, याच्यावरून वधवा कमिटीने 2 रिपोर्ट दिले होते. त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली पाहिजे. शासनाने पारदर्शकता आणली, पण जो वधवा कमिटीने रिपोर्ट दिला त्याच्यातला एक विषय आणला पारदर्शकता, पण त्याची पगार आजही दिली नाही किंवा मानधनही वाढवलं नाही किंवा कमिशनही देत नाही. आमचे त्या संदर्भात जवळजवळ 2012पासून तर आजपर्यंत तेच मागणी करतोय, पण शासन आमच्याकडे बघायला तयार नाही. वारंवार आता 1 डिसेंबरला आम्ही एक दिवशी संप केला, पण त्या देखील त्याच्यावर चर्चा झाली नाही. नागपूर अधिवेशनाच्या काळात आमचं शिष्टमंडळ गेलं, शिष्टमंडळाचं फक्त त्यांनी आश्वासनं दिले, पण त्याची एकही पूर्तता केली नाही. त्याच्यामुळे या संपाचा उद्देश म्हणजे एकच की शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधावं आणि शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि राहिलेल्या ज्या आमच्या समस्या व ज्या आमच्या अडचणी आहेत या सोडवाव्यात. राहिलेले रेशन कार्ड जे APLमध्ये जे आहेत त्यांना देखील माल मिळत नाही, ते आले की दुकानदारांचं डोकं खातात. पण या विषयावर सुद्धा शासन कुठलंच बोलायला तयार नाही. शासनाने आता 5 जिल्ह्यांमध्ये अन्नधान्याच्या ऐवजी रोख कॅश द्यायचं सुरू केलेलं आहे. तर आमचा त्याला देखील विरोध आहे, का की शासनाला कळायला पाहिजे की ग्राहकांना अन्नधान्य पाहिजे, पैशाची आवश्यकता नाही. नाही तर परत असंच होईल, जसं गॅसची सबसिडी सोडायला लावली तसंच अन्नधान्याची पण सबसिडी सोडायला लावतील उद्या उठून. हे तसं व्हायला नको, जनतेवर अन्याय व्हायला नको, दुकानदारांवर देखील नको व्हायला. ही आमची सगळ्यांची रेशन दुकानदारामार्फत शासनाला विनंती आहे.